हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to our channel Maddy chi Shubhiमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत रेसिपी. आज रेसिपी कुठली बघणार आहोत? थंडी छान मस्त सुरू झालेली आहे आणि मकर संक्रांत पण जवळ येत आहे. सो आज आपण बघणार आहोत तिळाचे कुरकुरीत लाडू. आणि कुरकुरीत लाडू करण्यासाठी सगळं हे गुळाचा पाक कसा बनवायचा काय त्याच्यावरती अवलंबून असतो. जर तुमचा गुळाचा पाक कच्चा राहिला तर तुमचा लाडू मऊ होतो आणि पुढे गेला तर एकदम कडक लाडू होतो. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघा, त्याच्यामध्ये आम्ही ट्रिक्स सांगितलेल्या आहेत बऱ्याच. रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण इथे 125 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, चिक्कीचा गूळ आपण वापरतो इथे, आणि अर्धा किलो तीळ घेतलेले आहेत. तीळ हे बिना पॉलिशचे वापरायचे आहेत कारण की ते चवीला चांगले असतात, पॉलिश केलेले वापरायचे नाही आहेत. सो चला तर आपण पहिले शेंगदाणे भाजून घेणार आहोत. आता आपली कढई गरम झालेली आहे. आता आपण इथे शेंगदाणे टाकणार आहोत. हे 125 ग्रॅम आपण शेंगदाणे घेतलेले आहे, पण हे एकदम लो गॅसवरतीच भाजायचे आहेत, खरपूस असे भाजून घ्यायचे. हे बघा, आपले शेंगदाणे छान असे खरपूस भाजलेले आहेत, त्याचा कलर पूर्ण चेंज झालेला आहे. हे आपण 5 ते 7 मिनटं भाजून घेतलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊन ह्याच्या साल काढणार आहे आणि थोडं दरदरी त्याला वाटून घेणार आपण. आता तीळ टाकूया. हे आपण अर्धा किलो तीळ स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. आता हे छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. जर तुमची कढई छोटी असेल तर तुम्ही 2 बॅचमध्ये भाजा. आमची कढई मोठी आहे म्हणून मी अर्धा किलो एकदाच टाकलेले आहेत. हे पण पूर्ण मीडियम लो गॅसवरतीच भाजायचे आहेत. हे बघा, आपला कलर आता तिळाचा किती चेंज झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल. छान असे खमंग तीळ भाजून घ्यायचे आहेत, तर तुमचा लाडू अजून कुरकुरीत होण्यास मदत होते.
आता आपल्याला झालेले आहेत 7 मिनटं झालेली आहेत हे तीळ भाजायला घेतले तेव्हापासून. अजून 2-3 मिनटं आपण भाजणार आणि मग गॅस बंद करणार. आपल्या तीळ भाजायला 10 ते 11 मिनटं हे लागलेले आहेत आणि आता छान भाजलेले आहेत. आपण काढतो हे तीळ. गॅस बंद करायचा आहे.
दरदरीत करून घ्यायचं मस्त जाडसर जाडसर.
हे असे आपले शेंगदाणे आपण साल काढून घेतलेली आहे. हे मगाशी आपण खरपूस असे भाजले होते. आता याला दरदरीत असे वाटून घेणार आहे आपण. तुम्ही कुटून पण घेऊ शकता किंवा मिक्सरला प्लस मोडवरती फिरून घेऊ शकता. चला आपण आता मिक्सरला फिरून घेऊया प्लस मोडवरती. आता आपण इथे पाक करणार आहोत. त्याच्यासाठी आपण आधी 1 चमचा तूप टाकणार आहोत कढईमध्ये. कढई गरम करायला ठेवली आपण. हे बघा, 1 चमचा आपण तूप टाकलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता गूळ टाकणार आहोत. हा अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. 1 चमचा आपण याच्यात पाणी टाकलेलं आहे. गूळ आपण खिसून घेतला होता. गूळ खिसून घेतल्यामुळे लवकर तुमचा वितळण्यास मदत होते पाक गूळ. गॅस मिडियमच ठेवायचा आहे वितळेपर्यंत गूळ. हे बघा, आपला गूळ आता वितळत आलेला आहे. पण हा चिक्कीचा गूळ वापरला अर्धा किलो. अर्धा किलो तीळसाठी अर्धा किलो गूळ हा परफेक्ट प्रमाण आहे. आणि शेंगदाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आम्ही 125 ग्रॅम शेंगदाणे घेतले कारण की त्याचे साल वगैरे काढून ते 100 ग्रॅमपर्यंत होणार. तुम्हाला अजून पाहिजे असेल शेंगदाणे जास्त टाकू शकता किंवा कमी पण करू शकता. हे बघा, आपला छान गूळ वितळलेला आहे. गूळ किसून घेतल्यामुळे पटकन वितळतो गूळ.
गूळ वितळल्यापासून हे आपल्याला 3-4 मिनटं झालेले आहेत. आता आपण चेक करूया पाक झालाय की नाही. चेक करण्यासाठी आपण इथे डिशमध्ये एका पाणी घेतलेलं आहे. आता आपण चेक करूया. हे बघा, असा गोळा करायचा आहे. गोळा होत नाहीये म्हणजे आपला अजून पाक रेडी नाहीये. अजून 1 मिनिटानंतर आपण चेक करूया. आता आपण परत 1 मिनिटांनी चेक करत आहोत. हे बघू शकता, गोळी तयार होतीये, पण हे बघा असा चिवट होणार तुमचा. ह्या पाकावर तुम्ही जर बंद केला गॅस तर तुमचा लाडू चिवट होणार. सो अजून 1 मिनटं आपल्याला लागणार आहे. आता तुम्ही बघू शकता याचा कलर पण चेंज झालेला आहे आपल्या पाकाचा. आता पाक चेक करूया. थोडं थंड होऊन द्यायचं आणि मग बघायचं. हे बघा, याची गोळी होते थंड झाल्यावरती. थंड झाल्यावरतीच कळेल आपल्याला पाक रेडी आहे की नाही. आणि असं टाकल्यावर खटकन आवाज आला की समजायचा आपला पाक रेडी आहे. आपण आता याच्यामध्ये तीळ आणि शेंगदाणे जे बारीक केलेले होते आपण ते टाकणार आहोत. इथे खिसू. आता आपण याच्यामध्ये जायफळ खिसून घेणार आहोत थोडंसं. जायफळाने छान असा सुगंध येतो लाडूला. आता आपण वेलची पावडर टाकणार आहोत, 1 टेबलस्पून. आता तीळ टाकायचे आहेत. हे आपण दरदरीत असे वाटून घेतलेले शेंगदाणे टाकणार आहोत. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर छानपैकी सगळं मिक्स झालेलं आहे आपण आपल्या गुळामध्ये तीळ. सो लगेच गरम असतानाच आपण लाडू वळायला घेणार आहोत. आता आपण मगाशी गूळ हे करताना पाक करताना 1 चमचा तूप टाकला होता. आता वरून 1 चमचा टाकायचा आहे तूप, जेणेकरून तुमच्या लाडूला मस्त शाईन येईल. हे बघा, तर 1 चमचा आपण टाकलेला आहे. तर हे छानपैकी मिक्स करायचं आहे. आणि हे लाडू गरम गरमच बांधायला लागतात, कारण की ते नंतर थंड झाल्यावरती लाडू वळत नाही आणि त्याला छान असा आकार येत नाही. तर आम्ही एक अशी ट्रिक वापरतो. आम्ही प्रत्येक वर्षी लाडू करताना असंच करतो. एक गरम पाण्याचा टोप घ्यायचा. हे आम्ही आता गरम पाणी केलेलं आहे. त्या कढईवरती आपण ह्या टोपावरती आपण हे कढई ठेवणार आहोत, जेणेकरून आपली कढई गरमच राहील. जर तुमचे हे मिश्रण थंड झालं तर तुम्ही परत गरम करू शकता, पण ते लाडू चवीला एवढे खुसखुशीत कुरकुरीत लागत नाहीत. सो आम्ही ही ट्रिक वापरतो, तुम्ही पण हे ट्राय करा. चला मग आपण आता लाडू वळून घेऊया. ही कढई आपण गॅस बंद केलेला आहे. आता आपण ह्याच्यावरती हे गरम पाणी केलेलं आहे, त्याच्यावरती ही कढई अशी ठेवणार आहोत आणि आता लाडू बांधून घेऊया. असं हाताला तुम्ही असं पाणी लावून घ्यायचं आहे, कारण की हे चटका लागू नये म्हणून. आणि हे असे छानपैकी जर तुम्हाला एक साईजचे आकाराचे करायचे असतील तर तुम्ही चमच्याचा वगैरे हे आकार घेऊ शकता. म्हणजे असं चमच्याने असं ह्या ह्या साईजचे असे काढून तुम्ही असे ठेवू शकता आणि त्याच आकाराचे तुम्ही लाडू बांधू शकता, जेणेकरून तुमचा आकार एक सेम राहील. हे बघा, असे लाडू छान फटाफट वाळून घ्यायचे आहेत. आता मी हे सगळे लाडू झाल्यावरती तुम्हाला दाखवते. हे बघा किती छान झाला आपला लाडू. असे मी सगळे लाडू करून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, आपले लाडू रेडी आहेत. किती छान गोल झालेले आहेत हे लाडू, तुम्हाला दिसत असेल. सो कशी वाटली ही आमची रेसिपी आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. चलो, till then take care, bye.